स्वामी समर्थ म्हणतात, मन शांत असेल तर जग अधिक सुंदर दिसतं. आपल्या मनात किती विचार, किती ताण, किती द्वंद्व असतं. पण एक क्षण थांबा, डोळे मिटा आणि स्वामींच्या चरणी मन अर्पण करा. आपण जे मागतो त्याचा निर्णय लगेच होत नाही, पण स्वामी कधीच दुर्लक्ष करत नाहीत. त्यांची वेळ वेगळी असते, पण ती वेळ नेहमी योग्य असते. आज तुमच्या मनात एखादी प्रार्थना असेल, इच्छा असेल, त्रास असेल, समाधान नसेल, तर स्वामींना सहज सांगा, स्वामी, माझ्या मनाचा भार कमी करा. ते ऐकतात, समजतात आणि योग्य क्षणी मार्ग दाखवतात. त्यांना शरण जाऊन बोला, जय जय स्वामी समर्थ.